नमस्कार मित्रांनो, Success key 10 या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वेग, वेळ व अंतर हा सेट आपण सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वच स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहेत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला निःशुल्क सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन फ्रीमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता प्रश्न क्रमांक 1, एक माणूस 60 किलोमीटर अंतर 3 तासात पार करतो तर त्याचा वेग किती आहे? तर आपल्याला सूत्र माहिती असणं गरजेचं आहे. वेग बरोबर सूत्र काय आहे? वेग बरोबर अंतर भागिले वेळ. वेग बरोबर अंतर भागिले वेळ असं हे सूत्र आहे. तर या सूत्रामध्ये आपल्याला किंमत टाकायची आहे. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? वेग काढायचा आहे. वेग काढण्यासाठी आता अंतर किती दिलेलं आहे? 60 दिलेलं आहे. वेळ किती आहे? 3 दिलेला आहे. मग आता 60ला 3ने भागायचा आहे, यांचा भागाकार आपल्याला करायचा आहे. 3 दुने 6 म्हणजे 20 किलोमीटर प्रति तास हा आपला उत्तर असणार आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक, आता प्रश्न क्रमांक 2, 80 किलोमीटर प्रति तास या वेगाने 2.5 तास प्रवास केला तर अंतर किती? आता बघा, आपला सूत्र काय आहे? सूत्र आहे वेग बरोबर, आता अंतर काढायचं आहे. या ठिकाणी आपण वेग बरोबर अंतर भागिले वेळ हे आपलं सूत्र आहे. आता बघा, आता आपल्याला अंतर काढायचं आहे. अंतर काढायचं म्हटल्यानंतर आपल्याला सूत्र अशा प्रकारे लिहावं लागेल, वेग गुणिले वेळ. मग आता काय करायचं आहे? वेग आणि वेळेचा गुणाकार करायचा आहे. आता वेग किती दिलेला आहे? 80 दिलेला आहे आणि या ठिकाणी वेळ किती आहे? तर 2.5 तास आहेत. तर या ठिकाणी आपल्याला या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे. आता 25 आठे किती होणार आहेत? 25 आठे 200 होणार आहे. 25 आठे 200 होणार आहेत, म्हणजे 200 किलोमीटर हे आपलं आन्सर असणार आहेत. या ठिकाणी परत एक्झाम्पल क्रमांक 3, सायकलस्वार 20 किलोमीटर अंतर 2 तासात पार करतो तर वेग किती? आता वेग बरोबर अंतर भागिले वेळ हे आपलं सूत्र आहे. आता वेग काढायचा आहे, अंतर किती असणार आहेत? 20 हे अंतर असणार आहेत आणि 2 तासात पार करतो म्हणजे यांचा आपल्याला भागाकार करायचा आहे. बे दहावे 20 म्हणजे 10 किलोमीटर प्रति तास हे आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर ऑप्शन आता प्रश्न क्रमांक 4, ट्रेनचा वेग 90 किलोमीटर प्रति तास असल्यास 200 किलोमीटर अंतर पार करण्यास किती वेळ लागेल? आता बघा, या ठिकाणी आपलं सूत्र काय सांगतं, वेग बरोबर अंतर भागिले वेळ. तर या ठिकाणी या सूत्राला आपण असं पण लिहू शकतो, वेळ बरोबर अंतर भागिले वेग असं लिहू शकतो. मग अंतराला वेगाने भागायचं आहे. अंतर किती आहेत? 270 आहेत आणि वेग किती आहेत? 90 आहेत. यांचा आपण भागाकार जर केला, 9 त्रिक 27, 3 तास वेळ लागणार आहे. तर ऑप्शन या ठिकाणी सी आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, दोन गाड्या एकाच दिशेने 60 व 40 किलोमीटर तास वेगाने जात आहेत तर सापेक्ष वेग किती? आता दोन गाड्या एकाच दिशेने जात आहेत. आता बघा, या दोन गाड्या आहेत, या दोन, परत ही एक गाडी आहे, एकाच दिशेने जात आहेत. तर यांचा सापेक्ष वेग आपल्याला काढायचा आहे. जर एकाच दिशेने जात जर असेल, दोन गाड्या एकाच दिशेने जात असेल तर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही गाड्यांच्या वेगाची वजाबाकी करायची आहे. आता 60 वजा 40 किती होणार आहेत? 20 होणार आहेत. 20 आपलं उत्तर असणार आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6, दोन गाड्या एकमेकांच्या दिशेने 70 व 50 किलोमीटर प्रति तास वेगाने येत आहेत तर सापेक्ष वेग किती? तर या ठिकाणी आपण बघू शकता, दोन गाड्या एकमेकांच्या दिशेने 70 व 50 किलोमीटर प्रति तास वेगाने येत आहेत. आता पहिला जे 5 क्रमांक एक्झाम्पल जे होतं क्रमांक 5चं, या ठिकाणी दोन गाड्या एकाच दिशेने जात होत्या आणि या ठिकाणी काय आहे, दोन गाड्या एकमेकांच्या दिशेने आहेत. एकमेकांच्या दिशेने जर म्हटलं तर आपल्याला काय करायचं आहे, वेगांची बेरीज करायची आहे. आणि एकमेकांच्या दिशेने म्हटलं तर वेगांची आपल्याला बेरीज करायची आहे. किती बेरीज येणार आहे? 7 आणि 5 12, 120 आपलं उत्तर असणार आहे. सापेक्ष वेग किती असणार आहेत? 120. आणि जर प्रश्न असा विचारला तर दोन गाड्या एकाच दिशेने, तर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही वेगाची वजाबाकी करायची आहेत. अशा प्रकारे आपल्याला एक्झाम्पल सोडवायचं आहे. आता या ठिकाणी एक्झाम्पल क्रमांक 7 जे आहेत, एक मुलगा 5 किलोमीटर अंतर एका तासात धावतो तर 15 किलोमीटर अंतरासाठी वेळ किती? आता बघा, एक मुलगा 5 किलोमीटर अंतर एका तासात धावतो, एक मुलगा 5 किलोमीटर अंतर एका तासात धावतो तर 15 किलोमीटर अंतरासाठी वेळ किती? आता बघा, 15 किलोमीटर अंतरासाठी 5 किलोमीटर एका तासात, तर 15 किलोमीटर अंतर 3 तास, सोपं आहे.
त्यानंतर या ठिकाणी आपण प्रश्न क्रमांक 8 बघू शकता. बसचा वेग 48 किलोमीटर प्रति तास, 4 तासात अंतर किती? बसचा वेग 48 किलोमीटर प्रति तास तर 4 तासात अंतर किती? तर आपल्याला अंतर काढायचं आहे. अंतर काढायचं आहे म्हटल्यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे? वेग आणि वेळ यांचा गुणाकार करायचा आहे. वेग आणि वेळ यांचा गुणाकार केल्यानंतर किती येणार आहेत? यांचा गुणाकार 8 चौक 32, 3 4 चौक 16 आणि 3 19, 192 अंतर असणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकता प्रश्न क्रमांक 9, 360 किलोमीटर अंतर 6 तासात पार करण्यासाठी वेग किती हवा? आता 360 अंतर आहे, 6 तासात पार करायचं आहे तर वेग किती असायला पाहिजे? तर या ठिकाणी आपण बघू शकता 6 6 36, 60 वेग असायला हवा. तर या ठिकाणी पुढचं उदाहरण आहे, 10 किलोमीटर प्रति तास वेगाने 25 किलोमीटर जायला वेळ किती? आता वेळ किती, वेळ काढायचा म्हटल्यानंतर काय करावं लागणार आहे? अंतराला वेगाने भागावं लागणार आहेत. अंतर किती आहे? 25 आहेत आणि वेग किती आहे? 10 आहेत, म्हणजे 2.5 आपलं उत्तर असणार आहेत, म्हणजे 2.5 तास आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर एक्झाम्पल क्रमांक 11, 300 किलोमीटर अंतर 5 तासात पार केल्यास वेग मीटर पर सेकंदात किती? आता बघा, आता काय आहेत, 300 किलोमीटर अंतर आहेत, 5 तासात जायचं आहे, वेग किती येणार आहे? 5 सक 30 म्हणजे 60. पण हे 60 आलेलं आहे, ते कशामध्ये आलेलं आहे? किलोमीटर पर आवरमध्ये आलेलं आहे. आता याला किलोमीटर पर आवरमधून आपल्याला काय करायचं आहे? मीटर प्रति सेकंदामध्ये करायचं आहे. मीटर प्रति सेकंदामध्ये करायचं जर असेल तर 5 भागिले 18 आपल्याला काय करायचं आहे? या 60ला गुणावा लागणार आहेत, यांचा गुणाकार करावा लागणार आहे. मग काय करायचं? सावित्रिक 18, सावित्रिक 18, हे झाले 50, हे झाले आता 50. मग 3 3 1 3, 20 उरले. मग 3 सक 18 पॉईंट आला, परत 20 उरले, परत 3 सक 18, 3 सक 18, 16.66 म्हणजे 16.67 आपलं उत्तर येणार आहे. तर उत्तर कुठं आहे? या ठिकाणी ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे.
90 किलोमीटर प्रति तास मीटर पर सेकंड. आता बघा, 90 किलोमीटर प्रति तासला मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर याच्या अगोदरच्याच एक्झाम्पलमध्ये मी काय सांगितलं, जर किलोमीटर प्रति तासाला मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, 5 भागिले 18ने गुणाकार करावा लागणार आहे. मग 18 पंचे 90, पाचा पाचा 25 हे आपलं उत्तर असणार आहे. 25 आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर 72 किलोमीटर प्रति तास याला मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं जर असेल, 72 गुणिले 5 बाय 18ने आपल्याला गुणाकार करावा लागेल. 18 चौक 72, 5 चौक 20, म्हणजे 20 आपलं उत्तर असणार आहे. ऑप्शन सी आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी एक्झाम्पल संपलेले आहेत. परत पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून सर्वांचा फायदा होईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.